नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये विशेष घडामोडी कुपवाड रोडवरील लक्ष्मी मंदिर चौकात ट्रॅफिक सिग्नल मंजूर करून शुभारंभ आमदार कुपवाड रोड श्री लक्ष्मी मंदिर चौक येथील वाहतूक नियंत्रण करण्यासाठी स्वयंचलित ट्रॅफिक सिग्नलचे भूमीपूजन माननीय आमदार श्री सुधीरदादा गाडगेड यांच्या हस्ते संपन्न झाले लक्ष्मी मंदिर चौकामध्ये वारंवार अपघात होत होते त्यामुळे तेथील नागरिक व भाजपा पदाधिकारी वारंवार आंदोलन व वा मागणी करत होते याची दखल घेऊन लक्ष्मी मंदिर चौकामध्ये वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यागामी नवीन वाहतूक सिग्नल यंत्रणा उभारणी करणे जिल्हा वार्षिक योजनेतून सदर कामास आमदार सुधीरदादा गाडगेळ यांनी मंजुरी मिळवून सदर सिग्नलला रुपये बारा लाख पन्नास हजार दोन निधी उपलब्ध करून दिला सदर निधी जिल्हा नियोजन समितीकडून महापालिकेस वर्ग झालेला आहे वाहतूक व्यवस्था सुरळीत करणे व अपघात नियंत्रण करण्यासाठी लक्ष्मी मंदिर चौकामध्ये सिग्नल यंत्रणा करणे आवश्यक होते लक्ष्मी मंदिर चौकात ट्रॅफिक सिग्नलचे भूमिपूजन झाल्याने नागरिकांमध्ये सकारात्मक व वा आनंदी वातावरण आहे सदर भूमिपूजन वेळेस उपायुक्त राहुल रोकडे उपायुक्त स्मृती पाटील अमरसिंह चव्हाण माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार विष्णू माने प्रशांत पाटील कल्पना कोळेकर जमीर रंगरेज मोहन जाधव विश्वजित पाटील सुनील भोसले श्रीकांत वाघमोडे रवींद्र ढगे प्रवीण कुलकर्णी राजू पठाण अतुल माने तसेच वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते